नमस्कार चला तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या सासूसून रेसिपी चॅनलमध्ये आता आज तुम्हाला मस्त मी रेसिपी बनवून दाखवणार आहे तर काय बनवणार आहे मी आज मस्त तुम्हाला साबुद वडे बनवून दाखवणार आहे तर आता नवरात्र येते खास नवरात्रीसाठी ही रेसिपी तुम्हाला दाखवण्या दाखवण्याचा प्रयत्न करते मी आणि तुम्हाला वाटेल काय वडे म्हणजे काय एवढी मोठी बाधे पण तसंनी ही माझी पद्धत बघून घ्या तुम्हाला कशी वाटते काय वाटते आणि आणि ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा चला तर मग आता सुरुवात करूया हे बघा मी बटाटे घेतले चार बटाटे घेतले इथं धुऊन घेतले बटाटेपासून स्वच्छ पाण्यामध्ये ठेवलं आहे आणि इकडे गे पाणी घेतलं आहे आणि एक खिसणी घेतली आहे बघा आता हे बटाटे आहे ना खिसणीने किसून घ्यायचे पाण्यामध्ये हे बघा असं नाही बटाटे असे किसून घ्यायचे पाण्यामध्ये असं एका साईडला करायचं खाली म्हणजे एकदम लांब लांब पडतात असे हे सगळे बटाटे किसून घेते मी मग दाखवते तुम्हाला मी हे बघा बा बाईंना किती भारी आलं ना असं किसून घ्यायचं मस्त मी चारी बटाटे किसून घेतले मस्त आता हे ना याला स्वच्छ पाण्याने धुवून घेईल दोन तीन पाण्याने आणि काय काय आहे माहिती आहे का आता कधी कधी आपल्याला साबुदाणा टाकता नाही आपण आठवण राहत नाही लक्षात राहत नाही टाकायचे पाण्यामध्ये भिजायला उपास राहतो कधी कधी तर ही सोपी पद्धत मस्त आहे झटकेपट भिजले नाही काही नाही कच्चे साबुदाण्याचे आणि सोपी पद्धत आहे कुरकुरीत एकदम मस्त होती रेसिपी एकदम भारी खरंच नक्की बघा आणि तुम्ही पण नक्की करून बघा अशी आणि मला नक्की मध्ये सांगा कशी बनते काय बनते आणि कसं कोणी पैभबावणे आले आणि त्यांचा उपास राहिला तर मग त्या करायला बरं आहे सोपे पद्धत आणि ते सुद्धा खुश होऊन जातील तुम्ही साबुदाणाचे वडे देणार त्यांना खायला बा भिजवले नाही साबुदाने तरी चटकेपट मला बनवून दिले बाबा माझ्यासाठी साबुदाने वडे ते सुद्धा खुश होतील आता बघा हे सगळं खिसून झाले बटाटे ते मी आता हे दोन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेते मस्त हे बघा स्वच्छ धुवून घेतले मी मस्त तीन चार पाण्याने आणि एकदम मस्त असे कळस ते आणि बघा मी माझ्या छोटी खिसणी होती म्हणून मी याच्याने खिसल्या तुमच्याजवळ मोठी खिसणी राहिली तर त्याच्याने खिसायचे म्हणजे मोठे मोठे येणार हे खेस चला तर मग बघाय मी हे साबधानी घेतले पाव किलो साबधानी आहेत हे आणि त्याच्यामध्ये खडे कुळे सगळे काढून घ्यायचे राहिले तर तांदूळ राहतो गहू राहतो त्याच्यामध्ये खडे राहता त्यामुळे मी आता हे ना साबुधाने मस्त स्वच्छ करून घेतली आता हे साबुधानी मी दोन तीन पाण्याने धुवून घेते मस्त स्वच्छ आता बघा हे बटाटे आपण मस्त धुवून घेतले ना हे साबुधानी पण धुवून घेतले मस्त आता हे साबुधानी याच्यामध्ये टाकायचं हे बघा आता हे मिक्सरच्या बांधून घेतलंय मी हे शेंगदाणे ना चांगले भाजून घेतले शेंगदाणे भाजलेले हे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आणि थोडस जिरं टाकायचं त्याच्यामध्ये कोण कोण उपासाला जिरं टाकत नाही कोण कोण टाकतं पण उपासाला जिरं चालतं की चालतं ते पण मला माहित आहे पण आपण साधा आता रेसिपीसाठी बनवतोय आता मी याचे वाटण करून घेते आणि वाटण पण कसं करायचं जास्त बारीक नाही करायचं थोडं जाडसं ठेवायचं आहे वाटण दाखवते तुम्हाला हे बघा वाटण करून झालं आता थोडं जाडसर वाटलंय मी हे बघा बघू शकता तुम्ही आता हे वाटण आहे ना याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं हे बघा सगळं वाटण आहे ना याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं हे बघा मीठ टाकायचं थोडं म्हणजे तुम तुम्हाला जेवढं लागेल ते मीठ टाकू शकता जेवढं लागेल तेवढं खरं घालणं करू शकता आणि सगळं मिक्स करून घ्यायचं मस् हाताने हाताने करायचं तेव्हा एकदम मस्त मिक्स होतं हे सगळं पाच दहा मिनटं सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त आपला असं गोया होईपर्यंत हे बघा सगळं चांगलं मिक्स झालं मस्त हे बघा मस्त आता असे गोळे पण येतात त्याचे घरून हे बघा सर मी आता पुढे दाखवतो मला ह्याच्यामध्ये बघा पाणीसुद्धा टाकायचं नाही एक थेंबसुद्धा पाणी टाकायचं नाही कारण की ते आपण मीठ टाकतो साबुदाणा धुतलेले बटाटे आता ओढले त्याच्यामुळे आहे ना पाण्याची गरजच पडत नाही चला माझा पुढची तयारी दाखवते मी तुम्हाला अजून परत किंवा बघू शकता तुम्ही मी तर इडलीचे भाडं घेतलंय मी हे नाही आहे यांना तेल लावून घ्यायचं मसम पहिला हे बघा असं तेल लावून घ्यायचं मसम कारण की ही पद्धत ना वेगळी आहे तुम्हाला सुद्धा एकदम आश्चर्य वाटेल बापरी ही पद्धत कशी नवी एकदम भारी होता आणि आहे बघा आणि आपण हे सारण घेतलं आहे याचे ना छोटे छोटे गोळे घ्यायचे मसा असे आपण जसं इडली टायट ठेवतो ना भारमध्ये हे बघा असं गोल करून घ्यायचं आणि थोडंसं त्याला असं दाब द्यायचा आणि असं हे बघा असं ठेवायचं हे बघा एवढी भारी रेसिपी आहे नाश्त्याला पण नाश्त्यासाठी पण करू शकता तुम्ही कधी कधी आपल्याला खायला हे बघा मस्त चला मी आता हे सगळे भांडे भरून घेते हे बघा आपले सगळे भांडे भरून झाले मस्त हे बघा किती भरायचे दिसते ना आता इडलीच्या भांड्यामध्ये तिकडे पाणी ठेवले आता हे पाणी ठेवले पाणी गरम झाले सगळं मी आता हे ठेवते याच्यामध्ये एक एक तुम्हाला कशी वाटली पद्धत माझी तसं कमेंटमध्ये सांगा मला हे बघा असं ठेवून द्यायचं आता हे झाकण ठेवायचं असं आणि याच्यावर आहे ना काहीतरी वस्तू ठेवायचं हे बघा असं वरून खुलबत्ता ठेवून द्यायचं आणि दहा मिनटामध्ये लगेच होऊन जातं आहे चला मग बघूया दहा मिनटानंतर आपण कसे झाले काय झाले चला बघूया आता झाले की नाही झाले हे बघा दहा मिनटं झाले आहे किती भारी झाले मस्त बघू शकता तुम्ही हे बघा आपण असं चमचा नाही तर सुरीने चेक करू शकता हे बघा काही चिपक चिपकत नाही आहे बघा सुरीला हे बघा किती मस्त झाले ना आता आपण आपल्या बंद करूया हे बघा सांगा किती मसन झाले ना आता हे सगळं काढून घेते मी आणि थोडं थंड होऊ द्यायचं मस्त हे बघा बायनी न हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं तरच काढायचं तेव्हाच तुम्हाला ते त्याचं रिजेक्ट मिळेल हे बघू शकता तुम्ही किती मस् झाले ना तुम्ही जर गरम गरम काय ना मग नाही त्याच्यामुळे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे बघा तुम्ही हे पण खाऊ शकता आणि तोडून पण खाऊ शकता तर मग मी आता हे सगळं काढून घेते बघू शकता तुम्ही सगळं काढून घेते मी आता तुम्ही आशे पण खाऊ शकता हे बघा किती मस्त झाले पण साबुदाण्यासारखेच लागतं आहे आणि इकडे बघा कढाई ठेवली मस्त आपण तळून पण बघू थोडे तळलेले पण एकदम कुरकुरीत होता मस्त तरुण पण तर खाऊ शकता तुम्ही इकडे ते तेल ठेवले तेल तापला बघूया पहिला हे बघा बुडबुळे येत आहे ना म्हणजे समजून घ्यायचं आपलं तेल तापलेलं आहे आता त्याच्यामध्ये आपण एक एक कोरे सोडू जास्त पण नाही सोडायचं जेवढे मातील ना तेवढेच सोडायचे चार चार फोटते चार फोटते बन वे टाकतो ना लगे पलटी नहीं कराच थोड़ा पांच मिनट हो एक एक पलटी कराए बहू सकता तुम्हें बहू शु किती फुलले बा ते किती मोठे मोठे झाले ना मॅदा करायचं हे बघ किती मस्त झाले ना एकदम मस्त मी आता हे काढून देते सगळे ताटामध्ये आणि बाकीचे सगळे ओडे मी असे तळून देते हे बघा किती मस्त आला ना किती फुलून गेला बघा बघू शकत तुम्ही किती मस्त आले बा एकदम बारीक शकता तुम्ही सगळे ओढे तळून झाले आपले हे बघा किती भरपूर ओढे आले पाव किलो समुदानी मध्ये एवढे सोडा ओढे आले बघा सोडा हे बघा त्याच्यासोबत मस्त चटणी बनवी चटणी पण बनवता पण आम्हाला नको पाहिजे चटणी म्हणून मी काही बनवली नाही फक्त मिरच्या स्टाईल आम्ही बघू शकता तुम्ही मस्त बघा किती मस्त फुलला आहे ना एकदम भारी मी तुम्हाला तो तोडून पण दाखवते लागतं बघा मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते बघा किती भारी आला ना एकदम मस्त जास्त तेलगट नाही काही नाही काही नाही एकदम भारी मस्त वरून एकदम कुरकुरीत आहे आणि मध्ये एकदम सॉफ्ट आहे मस्त चला मग नक्की तुम्ही अशी रेसिपी बनून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी काय कशी वाटली काय वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटू या पुढची रेसिपीमध्ये तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय